Welcome to payalsamazingvlog या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या कुकिंग व्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत भन्नाट अशी सुकी मच्छी टाकून कांदापातची भाजी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
आज आपण कांदापातची भाजी बनवणार आहोत, पण जवला टाकून बनवणार आहोत. एक वाटी कांदापात घेतलेली आहे, 3-4 हिरव्या मिरच्या. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता, पण आपण फक्त हिरव्या मिरची आणि थोडंसं लाल तिखट मधून कापून घेतलेलं आहे. 2 मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतलेले आहेत, थोडी कोथिंबीर, भरपूर असा लसूण 8-10 पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, थोडंसं कोकम 2 किंवा 3 कोकमं घेतलेली आहेत आणि एक टोमॅटो कापून घेतलेला आहे. आणि ही कर्दी भाजून घेतली आहे. तव्यावर भाजल्याने कसं त्याचा वास वगैरे उग्र वास असतो तो निघून जातो. आणि नंतर त्याला पाण्यात भिजत घातलेली आहे. एक 10 मिनटं भिजत घालायची आणि 2-3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची, कारण ह्याच्यात खूप घाण असा वास असतो ना, तो वास निघून जाण्यासाठी. मी पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. तेलावर आपण लसूण टाकून घ्यायची, कोकम पण पडला, हिरव्या मिरच्या पण टाकून घ्यायच्या आणि चांगलं असं त्याला फ्राय करून घ्यायचं. चांगलं गुलाबी रंगावर आपला लसूण तळून घ्यायचा. लगेच त्याच्यावर कांदा टाकून घ्यायचा. कांदा चांगला मऊ होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचा आहे. कांदा मऊ झाला की त्यावर आपण जी कर्दी पाण्यात ठेवलेली ती कर्दी व्यवस्थित कांद्याबरोबर परतून घ्यायची. आता आपण टोमॅटो पण टाकून घ्यायचे, त्याचबरोबर कोकमं घेतलेली ना ती पण टाकून घ्यायची आणि टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत हलवत राहायचं. आता आपण ही कांदापात स्वच्छ धुवून वगैरे कापून घेतलेली होती, ती आता आपण ह्या संपूर्ण टाकून घ्यायची. आपण अजिबात ह्याच्यात पाणी नाही वापरायचं, वाफेवरच ही भाजी शिजवून घेणार आहोत. आता लगोलगच आपण त्यावर थोडासा लाल तिखट मसाला, तुमच्या घरात जो कोणता साठवणीचा मसाला असेल तो मसाला, किचन किंग गरम मसाला आणि चिमूटभर हळद. मीठ आपण नाही टाकलेले, मीठ सर्वात शेवटी टाकणार आहोत, कारण हे वाफेवर शिजून कमी होते, मिठाचा अंदाज चुकू शकतो, म्हणून ही वाफेवर शिजून घेऊया आणि मग मीठ टाकूया.
आता आपण हिला 5 मिनिटं बारीक गॅस करून वाफेवर शिजवून घेऊया. मध्ये मध्ये एखाद वेळेस आहे ना हलवून घ्यायचं मैत्रिणींनो. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा काय भारी झाली आहे, वास पण काय घमघमून सुटलेला आहे. टाकली तेव्हा किती होती, अशी सुकते ना म्हणून मिठाचा अंदाज आपल्याला येत नाही. आता आपण याच्यावर चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ टाकून 2 मिनटं हलवायचं आणि वरून अशी भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर आवर्जून टाका मैत्रिणींनो, खूप छान असं त्याला सुगंध येतो. आणि आता आपण गॅस बंद करूया. अशा प्रकारे आपली कर्दी घालून कांदापातची भाजी तयार
झालेली आहे. तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.